नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार आहेत, म्हणजे मित्रांनो तिसरा हप्ता कधी येणार आहे याबद्दल आदित्य तटकरे यांनी काय घोषणा केली आहे काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी येणार आहेत, तसेच तुम्हाला पैसे कधी भेटू शकतात याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सध्या मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत या योजनेत अर्ज करण्याची मुदत आता तीस सप्टेंबर पर्यंत वाढवण्यात आली आहे, जेणेकरून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ होईल. अर्ज करण्याची प्रक्रिया आता अधिक स्पष्ट करण्यात आली आहे. सप्टेंबर मध्ये अर्ज करणाऱ्या महिलांनी आपले अर्ज अंगणवाडी सेविकांकडून मंजूर करून घ्यावे लागणार आहे. यापुढे अन्य कोणालाही अर्ज मंजूर करण्याची परवानगी नसणार आहे. तसेच अर्ज मंजूर झाल्यानंतर चार हजार पाचशे रुपये नेमके कधी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील याबद्दल देखील अपडेट आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आता ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केला आहे आणि त्यांचा अर्ज मंजूर झाला आहे त्यांच्या खात्यात सप्टेंबरमध्ये तीन महिन्याचे एकत्रित म्हणजे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की जुलै महिन्याचा लाभ न मिळालेल्या महिलांना आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे म्हणजे या तीन महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. येथे एकोणतीस सप्टेंबरला योजनेचा तिसरा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. त्यामुळे लोकांनी टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण एकोणतीस सप्टेंबरला तीन महिन्याचे पैसे एकदाच येणार आहेत. ज्यांना पूर्वीचे दोन हप्ते मिळाले नाहीत त्यांना एकाच वेळी चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितली आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ज्या महिलांना पहिला आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे भेटले नाही किंवा तिसऱ्या हप्त्याचे पैसे भेटले नाहीत त्यांना एकदाच तिन्ही महिन्याचे म्हणजे तिन्ही हप्त्याचे पैसे त्यांना भेटणार आहेत. म्हणजे त्यांना जवळपास चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण मित्रांनो आदित्य तटकरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. कशी वाटली कमेंट करून सांगा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसा कधी येऊ शकतो, तिसरा हप्ता कधी येऊ शकतो, काय नाही याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ दिलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजना किंवा गव्हर्नमेंटची सरकारी योजना तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन पैसे कमवू शकता याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन मित्रांनो मी या युट्यूब चॅनलवर देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही एकच काम करू शकता, ते म्हणजे तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.